इंडियन पोलीस फाउंडेशनचा 10वा स्थापना दिन मुंबईतील महाराष्ट्र पोलीस मुख्यालयात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत साजरा करण्यात आला.
इंडियन पोलीस फाउंडेशनचा 10वा स्थापना दिन महाराष्ट्र पोलीस मुख्यालय मुंबई इथं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात भारताच्या आर्थिक विकासासाठी पोलीस दलाची पुनर्कल्पना या विषयावर विचारमंथन करण्यात आलं. यावेळी बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की, बदलत्या काळानुसार सायबर क्षेत्रातील गुन्ह्यांची उकल करण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करणं आवश्यक आहे. यावेळी उत्तर प्रदेशचे राज्यमंत्री असीम अरुण, इंडियन पोलीस फाउंडेशनचे प्रमुख तथा मेघालयचे माजी राज्यपाल RS Mushahary, फाउंडेशनचे अध्यक्ष तथा उत्तर प्रदेशचे माजी पोलीस महासंचालक OP Singh, police महासंचालिका रश्मी शुक्ला, मुंबईचे पोलीस आयुक्त देवेन भारती यांच्यासह विविध राज्यातील पोलीस अधिकारी उपस्थित होते.